लांड्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी Sheti Mitraच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतोय मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितला आणि टायटल वाचला, सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा जो सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, याच्या माध्यमातून सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आपल्यापर्यंत पोहोचवताना आनंद होतो की आजपासून संपूर्ण राज्यात 100% वाढणार पावसाचा जोर. चिंता मिटली, पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झालं, कारण आजपासून संपूर्ण राज्यात जोरदार ते अति जोरदार पाऊस या ठिकाणी सुरू होणार आहे. पण असं काय घडलंय की ज्याच्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये आजपासून 100% वाढणार पावसाचा जोर. आणि याला जोडून सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आमच्या गावात, खेड्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, जिल्ह्यात हा जो आहे तो पाऊस जोरदार पद्धतीनं बरसणार का? आणि आमची जी या ठिकाणी प्रतीक्षा आहे की पेरणी योग्य पाऊस पडेल, ही प्रतीक्षा संपणार का? आणि आमच्याकडे पेरणी योग्य पाऊस आजपासून सुरू होणार काय? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्याला जाणून घ्यायची असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ पाहत असताना जिथं व्हिडिओ आपणास आवडेल तिथं लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. आपण या ठिकाणी लाईक करता, शेअर करतात, पण सबस्क्राईब करायचं विसरतात. का विसरतात मला माहीत नाही, परंतु चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळं आम्हाला प्रोत्साहन मिळते आणि आपल्याला व्हिडिओ हा मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की संपूर्ण राज्यात आजपासून 100% वाढणार पावसाचा जोर. पण इथं प्रश्न उद्भवतो की आजपासून पावसाचा जोर वाढण्यामागची कारणे कोणती, याच्यामुळे कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या विभागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस या ठिकाणी बरसणार आणि इथून पुढे किती दिवस हा पाऊस सुरू राहणार आणि हा जो पाऊस आहे तो पेरणीयोग्य असणार अथवा नाही, या प्रश्नाचं जाणून घेऊया. चला सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी जो आहे तो मित्रांनो मान्सूनसाठी पोषक वातावरण निर्माण झाले. अरबी समुद्रात हीच परिस्थिती आहे आणि दोन्हीकडून ढगांचा ताफा आता महाराष्ट्राच्या दिशेनं आगेकूच करत आहे. येत्या 48 तासांमध्ये आपण जर बघितलं तर आंध्र प्रदेशमधील विशाखापट्टणम नावाचं जे शहर आहे तिथं कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार आहे. ही चक्राकार स्थिती अत्यंत पोषक आहे आपल्या या मायभूमीसाठी आणि याच्यामुळे आजपासून संपूर्ण राज्यात पावसाचा जोर हा 100% इथं वाढताना दिसणार आहे. पण इथं प्रश्न उद्भवतो की हा जो पाऊस आजपासून वाढणार आहे तो कुठपासून सुरू होणार आहे?
तर लक्षात घ्या मित्रांनो, जर आपण बघितलं तर पावसाची तीव्रता ही विदर्भापासून वाढणार आहे. म्हणजे खास करून पूर्व विदर्भातले जे जिल्हे आहेत चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा आणि नागपूर या 6 जिल्ह्यांमध्ये आजपासून जोरदार ते अतिजोरदार पाऊस सुरू होणार आहे. वादळी वाऱ्यासह हा पाऊस मेघगर्जनेसह कोसळू शकतो. त्याच्यानंतर आपण जर विदर्भातील शिल्लक राहिलेल्या 5 जिल्ह्यांचा विचार केला की जे पश्चिम विदर्भात येतात, ज्यात अकोला, वाशिम, अमरावती, बुलढाणा आणि यवतमाळ इथं सुद्धा पाऊस वाढणार आहे, पण पूर्व विदर्भाच्या तुलनेत इथं पाऊस कमी असणार आहे. इथं आपल्याला 14 जून नंतर पाऊस जोरदार कोसळताना दिसणार. उत्तर महाराष्ट्राचा विचार केला, पाऊस आजपासून 100% वाढणार आहे धुळे, नंदुरबार, जळगावमध्ये, पण हा जो पाऊस असणार आहे तो जवळपास 13 तारखेच्या संध्याकाळपासून मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. मराठवाड्याकडे या. मराठवाड्यामध्ये बघा छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यासोबत परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव या 8ही जिल्ह्यांमध्ये आजपासून पाऊस वाढणार, ढगाळ वातावरण दिसणार. पण खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो 13 तारखेच्या संध्याकाळपासून आपल्या मराठवाड्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस सुरू होणार आहे. जर मध्य महाराष्ट्राचा विचार केला तर आजपासूनच पाऊस वाढणार आहे. बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल आणि घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे. कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि त्यासोबत ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर आजपासून पाऊस वाढणार आहे. उद्यापासून अतिवृष्टी काही भागात होऊ शकते. आणि कोल्हापूर, सातारा, त्याच्यासोबत पुणे, नाशिक, अहिल्यानगर जो घाटमाथ्याचा एरिया इथं मात्र अतिमुसळधार पाऊस हा आज रात्रीपासून सुरू होईल. इतरत्र मैदानी प्रदेशात पाऊस हलका ते मध्यम स्वरूपाचा राहणार आहे. म्हणजे आजपासून पाऊस जोरदार होणार आहे. 15 तारखेपासून पाऊस अतिजोरदार होणार आहे. हा पाऊस 21 तारखेपर्यंत सुरू राहील. याच्यामध्ये आपल्या पेरण्या आटोपून जाणार आहेत. ही आहे सध्याची आनंदाची वार्ता. तर ही आनंदाची वार्ता आपणास आवडली असेल, पावसाची स्थिती अचूकपणे जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवून शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, आपला मित्र उदय लाड शेती मित्रच्या माध्यमातून असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपणास सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे, शेतकरी मित्राचे, बळीराजाचे आजच्या वेळेत मानतो मनापासून आभार.